नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आले आहे मी क्लिनिकला आणि आज येताना खूप सगळा पाऊस होता. बघा, आज खूप पाऊस चालू आहे पुण्यामध्ये आणि क्लिनिकला येताना म्हणून मला उशीर झाला होता. पण आज संडे असल्यामुळे आमच्या क्लिनिकमध्ये फुल डे असतो. तसं आमचं रुटीन बारा ते पाचपर्यंत वगैरे किंवा सहापर्यंत क्लिनिक चालू असतं. पण संडेला कसे खूप सगळे पेशंट असतात क्लिनिकमध्ये, त्यामुळे फोनसुद्धा खूप येत होते आणि खूप अपॉइंटमेंट असतात, कारण सगळ्यांना सुट्टी असते. त्यामुळे आमचं क्लिनिक तर बंद नसतं संडेला. मध्येच वीकडेजमध्येच आम्हाला सुट्टी असते. तर संडे मॅम बारा ते पाचमध्येच क्लिनिक चालू ठेवतात. तर मग मी आले क्लिनिकला आणि अजून कोणी आले नव्हतं. अपॉइंटमेंटसुद्धा होत्या खूप आणि मॅम थोड्या वेळामध्ये येणारच होत्या पंधरा ते वीस मिनटामध्ये. तोपर्यंत अपॉइंटमेंट वगैरे किती आहेत बघून घेतल्या. तसं अपॉइंटमेंट मीच घेतल्या होत्या, खूप सगळ्या अपॉइंटमेंट होत्या. आणि मग नंतर म्हटलं तोपर्यंत पेशंटचे म्हणजे तयारी वगैरे काही प्रोसिजर्स तर आज खूप आहेत. मी तुम्हाला दाखवते की आज काय काय प्रोसिजर्स वगैरे आहेत. खूप सगळ्या प्रोसिजर आहेत आज. आणि ऑलरेडी आमच्याकडे आधीपासूनच खूप सगळ्या अपॉइंटमेंट बुक असतात, कारण तसे मॅमचे रिझल्ट वगैरे आणि प्रोसिजरचे सुद्धा जे असतात ते खूप चांगले रिझल्ट पेशंटला येत असतात त्यामुळे. आणि तसं म्हणता म्हणता आमच्याकडे खूप सगळे पेशंट आले होते. आणि आता आमच्या क्लिनिकमध्ये बघा पंधरा ऑगस्ट आपला आत्ताच झाले, त्यामुळे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. त्यानंतर पेशंट आले होते, यांचं आहे टॅटू रिमूव्हल. आता बघा यांचं सेशन पाचवं सेशन चालू आहे आणि या पाचव्या सेशनमध्ये असा टॅटू झाला आहे. मग नंतर एका पेशंटचं पुढे डर्मापेन केलेलं होतं. आफ्टर त्यांना मास्क लावला होता आणि मग त्यांचं दुसरे म्हणजे जे पेशंट होते त्यांचं लेझर टोनिंग त्याआधी मॅमनी केलं होतं आणि मग ते लेझर टोनिंग केल्यानंतर आम्ही त्यांना मास्क लावला होता. तर मग लेझर टोनिंगचं कसं असतं, जर आपल्या फेसवरती पिगमेंटेशन वगैरे असेल तर ते आपण करतो. नंतर हे जे आहे त्याच्यामध्ये जे पुढचे पेशंट होते त्यांना बघा त्यांच्या फेसवरती खूप स्कार आहेत, तर त्यांचे डीप स्कार आहेत, त्यामुळे थोडं ते कवर व्हायला वेळ लागतो. त्यामध्ये आपण सी ओ टू लेझर करणार होतो त्यांचं. आज खूप सगळे पेशंट आले होते क्लिनिकमध्ये आणि खूप बिझी असल्यामुळे मला पण एवढे जास्त व्हिडिओ पे म्हणजे घेता आला नाही, पण मी प्रयत्न केला. म्हटलं आजचे बघा तुम्हीच पेशंट किती सगळे पेशंट झालेले आहेत कन्सल्टेशन. आणि अजूनसुद्धा ओ पी डी चालू होती आणि साडेचार वाजत आलेले होते. दिवसभराचे खूप कंटाळा आला होता आणि पेशंटसुद्धा खूप, आणि कंटिन्यू बारापासून ओ पी डी चालू असते, मध्ये ब्रेकसुद्धा नसतो. मग नंतर यांचं अजून मला पील करायचं होतं. यांच्या फेसवरती बघा किती सगळे ॲक्ने आलेले आहे. मी यांचं ॲक्ने पील करून घेतला आणि मॅमनी जे डाग वगैरे झालेले आहेत चेहऱ्यावरती त्यासाठी मला त्यांचं डाग वगैरे जाण्यासाठी एक पील करायचं होतं, तर ते सुद्धा मी पील करून घेतलं. आणि ते पील आपण थोडा वेळ वेट करतो आणि मग क्लीन करतो. तर मी त्यांचं ते पील कर करून घेतलं आणि मग नंतर मला खूप कंटाळा आला होता. म्हटलं थोडंसं बाहेर जाऊन येऊयात. मी चॉकलेट वगैरे खाऊन घेतलं, बाहेर थोडंसं फिरून आले. नंतर अजून पेशंटचं नंतर पी आर पीसाठी पेशंट होते आणि त्यांचं मला ब्लड सॅम्पल घ्यायचं होतं. मी त्यांचं ब्लड सॅम्पल घेऊन ठेवलं आणि सेंट्रिफ्यूज करायचं होतं ते. तो मग क्लिनिक आमचं अशा प्रकारे आज बंद केलं आम्ही. नंतर मी आणि माझी मैत्रीण खूप कंटाळा आला होता आम्हाला, म्हणून कोल्ड कॉफी प्यायला कॅफेमध्ये आलो होतो. आणि आजचा संडेचा दिवस इतका बिझी होता ना, खूप कंटाळा आला, कारण आम्हाला मध्ये ब्रेकसुद्धा नसतो. अशा प्रकारे होता आमचा आजचा दिवस. प्रत्येक संडे आमचा खूप बिझी असतो, घरातल्या कामापासून तर क्लिनिकपर्यंत खूप बिझी असतो माझा संडे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की माझ्या व्हिडिओजला लाईक आणि कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.